तर आज आपण करणार आहोत गावरान पद्धतीनं भाकरीबरोबर खाण्यासाठी गावाकडे केली जाते तशी बटाट्याची रस्सा भाजी. त्यासाठी मी कढईत तेल गरम करायला ठेवले. एक बटाटं सालासकट असं कट करून घेतले आणि ते स्वच्छ धुवून घेतले. आणि शेंगदाण्याचं कूट ना मी असं मिक्सरवर असं प्रकारे इतकं बारीक करीत असते. मग ह्यात पाणी टाकायचं आणि ते ना मग असं इतकं पातळ होतं ते असं, मग ते रश्शा ना त्याने मिळून येतो. तर एक ना मी एक छोटीशी एवढीच गुळी घेतली होती मी कुटाची आणि त्यात पाणी टाकून ती अशी बारीक केलेली आहे. एक टोमॅटो ना मी किसणीवर, छोटंसं टोमॅटो किसणीवर किसून त्याची अशी पेस्ट करून घेतलेली आहे. पाणी गरम करून घेतलेलं आहे. आणि आता याच्यात तुम्ही साहित्य बघू शकता, कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण आणि खोबरं, मीठ, मोहरी, जिरी, हे धनेपूड, हे लाल तिखट, काळं तिखट, किचन किंग मसाला, हे कसुरी मेथी आणि हे कांदा लसूण मसाला. तर आता ना आपलं तेल गरम झाले, मी याच्यात मोहरी टाकते, गॅस फुल करते. तर आपली मोहरी तडतडली. आता मी याच्यात ना कढीपत्ता टाकते. कढीपत्ता धुवून घेतलेला आहे. नंतर जिरे टाकते. नंतर आपलं लसूण आणि खोबरं मिक्सरवर बारीक करून ठेवलेलं असतं ना ते टाकते. हे ना भाकरीबरोबर खाण्यासाठी किंवा भाताबरोबर खाण्यासाठी पण खूप छान लागते. आमच्या गावाकडे अशा प्रकारे केली जाते. साधी सिंपल आहे, यात काहीच नाही असं प्रत्येकजण करते, पण प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी आहे. बटाट्याची भाजी कोणाला येत नाही असं कोणीच नाही, लहान मुलीला सुद्धा येते, पण एक पद्धत प्रत्येकाची वेगळी म्हणून दाखवायचं. आता आपण गॅस कमी करू. आता याच्यात ना मी आपलं घरी बनवलेलं काळं तिखट, एक तरीसाठी लाल तिखट आणि चांगलं मी मिक्स करते. आता तिखटाच्या गाठी हे करून घेते, मोडून घेते. याच्यातच मी कांदा लसूण मसाला टाकते आणि याच्यातनं मी आपल्या बटाट्याच्या फोडी टाकते. बटाट्याच्या फोडी ना त्याला चांगल्या कोट करून घेते. आणि याच्यातच आपला किचन किंग मसाला खाली सांडलं थोडं माझ्याकडून गडबडीत. नंतर याच्यात धने पावडर घरी बनवलेली. आणि आता ना याच्यात मी गरम पाणी, सॉरी हां, हे टोमॅटो राहिलं आपलं टाकायचं, टोमॅटो टाकते. विसरलं होतं टोमॅटो माझ्याकडून. आता टोमॅटो टाकल्यावर मला चांगलं परतून द्यावं लागेल थोड्या वेळ. मी आपलं टोमॅटो चांगलं परतिलं आहे मी. आता याच्यातनं मी गरम पाणी टाकते. याच्यात आपलं जे शेंगदाण्याचं कूट होतं ना ते आपण पाण्यात मिक्स केलेलं ते टाकते आणि हे ते गरम पाणीच टाकायचं नंतर हे मिसळून पण. आणि पाणी थोडं जास्त टाकले कारण बटाटा शिजण्यासाठी नंतर कमी होतं आटून. याच्यात मी आता मीठ टाकते अंदाजेच, आपलं वरून कसुरी मेथी टाकते. आणि आता ना हे चांगलं मिक्स करून बारीक गॅसवर ना याला मी शिजवून देते. आता तुम्ही असं घट्टपणा पाहू शकता. आणखीन आपल्याला भाजी शिजायची, आपली शिजून थोडी कमी होते. आता शिजल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर आपली भाजी झाली. मी एक 10 मिनिट बारीक गॅसवर आपली भाजी शिजायला ठेवली. आपली भाजी बटाटा शिजले, मऊ झाले बटाटे. मी असं हाताने दाबून पाहिलं असं करून, तर आपलं बटाटं मॅश होते. तर तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला तरी पण किती छान आली आणि घट्ट पातळपणा. गावाकडे भाकरीवर खाण्यासाठी जास्त घट्ट नसते, अशीच असते. तर मग तुम्हाला वरून कोथिंबीर टाकायची राहिली. आज खूप गडबडीत होते तरी पण भाजी शूट केली, त्याच्यामुळे गडबडीत माझ्याकडून टोमॅटो टाकायचं विसरलं, मसाला सांडला गॅसवर. तुमच्याकडून पण असं गडबडीत असल्यास होतं का मला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण गडबडीत असलं की माझ्याकडून मुद्दाम काही ना काही सांडतं, काही ना काही होतं. तर मग कशी वाटली माझी बटाट्याची भाजी? आवडली असेल माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही पण अशी गावरान पद्धतीनं भाजी एकदा करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर मग चला भेटूया उद्या. बाय.